सांगली तासगाव रस्त्यावरील कुमठे फाटा येथे ओव्हरटेक करीत असताना वडाप जीपनं दुचाकीला उडवलं. या भीषण अपघातात आईसह दोन मुलं जागीच ठार झाली, तर संबंधित महिलेचा पती मात्र गंभीर जखमी असून त्याच्यावर सांगली शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात आज दिनांक म्हणजेच 11 रोजी सकाळी 11च्या सुमारास घडलाय. दीपाली म्हारगुडे वयवर्ष 28, सार्थक म्हारगुडे वयवर्ष 7, राजकुमार म्हारगुडे वयवर्ष 5 अशी मृतांची नावं असून विशाल म्हारगुडे वयवर्ष 30 हे गंभीर जखमी झाले. तासगाव सांगली मार्गावरील कौलापूरजवळील कुमठे फाटा या ठिकाणी सकाळच्या सुमारास भरधाव वडाप जीप आणि दुचाकीचा अपघात झाला. विश्वास म्हारुगडे हे आपल्या पत्नी व दोन मुलांसह आपल्या दुचाकीवरून सांगलीहून तळेवाडी या ठिकाणी एका लग्न सोहळ्यासाठी निघाले होते. ते कुमठे फाटा येथील पेट्रोल पंपासमोर आले असता समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या वडाप जीपनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की आईसह दोन मुलं जागीच ठार झाली. विश्वास मारुगडे यांच्या डोक्यावर हेल्मेट असल्यानं त्या अपघातात ते बचावले, मात्र ते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कुटुंबियावर काळानं घातला घाला. म्हारुगडे कुटुंब हे आटपाडी तालुक्यातील तळेवाडी येथील आहेत. मात्र कामानिमित्त हे गेल्या काही वर्षापासून सर्वजण सांगलीमध्ये राहतात. गावाकडे त्यांच्या नात्यातील एक लग्न सोहळ्यासाठी म्हारगुडे कुटुंब दुचाकीवरून तळेवाडीकडे निघालं होतं. मात्र लग्न सोहळ्याला पोहोचण्या अगोदरच काळाने घाव घातला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. सांगली प्रतिनिधी, Marathi S News.